आता आपण बघणार आहोत की जर शुक्र जर कधी सप्तम भावात जर असेल तर जातकाला काय फळ मिळतं असं. आता सप्तम भावातून आपण काय बघतो, तर सप्तम भावापासून आपण सर्वात महत्वाचं म्हणजे आपण विवाहाचा विचार करतो. विवाह कधी होईल, कुठे होईल, कोणत्या दिशेकडनं स्थळ येईल किंवा त्यानंतर होणारा जोडीदार आपला कसा असेल, हे याचा विचार आपण सप्तम भावातून करत असतो. आणि सप्तम भावातूनच आपल्याला कळतं. सप्तम भाव हा विवाहाचा भाव आहे. इथूनच आपल्याला सर्व गोष्टींचा या गोष्टींचा विचार आपण इथून सप्तम भावातून करत असतो. तर यानंतर आपण इथून भागीदारी व्यवसाय पण बघतो. विवाहाबरोबरच आपण इथून भागीदारी व्यवसाय, जनसंपर्क, व्यवसाय संबंधित काही हे असेल पार्टनरशिप वगैरे, आपण त्याचा विचार इथून आपण सप्तम भावातून करत असतो. आता पहिली गोष्ट म्हणजे सप्तम भावात जर सूर्य असेल, सॉरी सप्तम भावात जर शुक्र असेल तर जातकाला विवाहाचा जो जोडीदार आहे तो कसा मिळतो. आता हे बघा, शुक्र म्हणजे एक सौंदर्याचा कारक ग्रह आहे. शुक्र म्हणजे एक ब्रँडिंग, प्रोफेशनल व्यक्ती आणि तो सुंदर दिसणारा, स्मार्ट राहणारा, त्याचं राहणीमान नीटनेटकं असतो, तो सौंदर्याचा कारक असतो. नेहमी एक म्हणजे आपण काय म्हणू त्याला की मेकअपमध्ये असणं, नीट नेटकेपणा हा शुक्राच्या अंगी असतो. आता ज्यांच्या सप्तमात शुक्र असेल अशा लोकांचा जो जोडीदार असतो तो खूप सुंदर असतो, दिसायला खूप सुंदर आकर्षक असतो. त्यानंतर तो प्रेमळ असतो, त्याचा जो स्वभाव असतो तो प्रेमळ स्वभाव असतो. आणि अशा लोकांना विवाह सुख हे उत्तमरित्या मिळतं. ज्यांच्या सप्तमामध्ये शुक्र असेल आणि शुक्र हा विवाहाचा कारक आहे आणि तो जर सप्तम भावातच असेल तर अशा लोकांना वैवाहिक सुख हे चांगल्या स्वरूपाचं मिळताना आपल्याला बघायला मिळतं. आणि त्यांच्या नात्यात समजूतदारपणा असतो, एकमेकांना समजून घेण्याची कॅपॅसिटी किंवा अंडरस्टँडिंग आपण म्हणतो ती शुक्र सप्तमात असताना चांगली असताना आपल्याला बघायला मिळते. त्यानंतर अशा लोकांना भागीदारापासून म्हणजे पार्टनरशिप पासून फायदा पण होताना आपल्याला दिसतो. त्यानंतर यांना व्यवसायामध्ये ग्राहक व लोकांशी उत्तम संवाद साधता येतो, त्यामुळे यांच्या व्यवसायामध्ये पण प्रगती होताना आपल्याला दिसायला मिळते.
समाजात यांची लोकप्रियता असते आणि चांगली प्रतिमा असते. आणि हे लोक दिसायला सुंदर असतात, यांचं राहणीमान नीटनेटकं असतं, बोलणं व्यवस्थित असतं आणि सर्व गोष्टी असल्यामुळे समाजात हे लोकप्रिय होतात आणि चांगल्या प्रकारची प्रतिमा यांची समाजात आपल्याला बघायला मिळते. प्रेमविवाहाची मजबूत शक्यता असते. शुक्र जर सप्तमात असेल किंवा शुक्राचा जर पंचम भावाशी संबंध आला, म्हणजे सप्तम भाव आणि पंचम भाव यांचा जर संबंध आला तर अशा वेळेस प्रेम विवाह होताना आपल्याला बघायला मिळतो. त्यामुळे शुक्र जर सप्तमात असेल तर हा प्रेम विवाहासाठी पोषक असा ग्रह समजला जातो. त्यानंतर हा जर शुक्र बिघडला असेल, बिघडला असेल म्हणजे काय, तर हा जर नीच राशीत असेल, पाप ग्रहांच्या दृष्टीत असेल, शत्रू राशीत असेल, अस्त असेल, वक्री असेल तर अशा वेळेस हा शुक्र बिघडला जातो. आणि हा जर शुक्र जर सप्तमात बिघडला तर नात्यात जास्त अपेक्षा राहत नाही, वैवाहिक सुखात फार कमी होते, नेहमी ताण तणाव, भांडणं, कटकट अशा प्रकारचं वैवाहिक सुख अशा लोकांना आपल्याला बघायला मिळतो. यांच्या पती पत्नीमध्ये नेहमी मतभेद होता, गैरसमज होता आणि अशा लोकांचे प्रेम संबंध जर असतील तर ते प्रेमभंग होता, म्हणजे त्यांचं काय म्हणू आपण की त्यांचं ब्रेकअप होताना आपल्याला दिसतं. आणि तिसऱ्या व्यक्तीचा हस्तक्षेप व चुकीचे संबंध किंवा आकर्षणामुळे समस्या निर्माण होतात. यांचा तिसऱ्या व्यक्तीमुळेच यांचे ब्रेकअप होता, कुणीतरी मध्येच हस्तक्षेप केलेला असतो यांच्या वैवाहिक जीवनात म्हणा किंवा प्रेम संबंधात म्हणा. अशा वेळेस यांचं जे ब्रेकअप होतो आणि वैवाहिक सुखात पण कमी होते आणि चुकीचे संबंध असे यांचे कुठेतरी प्रास्तापिक होताना आपल्याला बघायला मिळते किंवा आकर्षणामुळे समस्या व भागीदारी ताणतणाव आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे पार्टनरशिप असेल तिथे त्यांचे काही गैरसमज होता आणि त्याच्यातून ताणतणाव बघायला मिळतो. अशा वेळेस त्यांना चांगला आर्थिक नुकसानाचा सामना करावा लागतो. त्याचबरोबर कोर्ट कचेरी आणि वैवाहिक जीवनामध्ये अडचणी हा बिघडलेला शुक्र हा सप्तमात आपल्याला जातकांनी देत असतो. अशा रीते शुक्र जर सप्तमात असेल तर आपल्याला काय फळ मिळेल याचा विचार आपण इथे करू शकतो.